एखाद्या पुरीचं लग्न जर 14 किंवा 15 वर्षामध्ये झाल्यावर आणि तिच्या वाट्यावरती दुःखच असल्यावरती ती जगती कुणासाठी? तर आपल्या मुलासाठी. आणि जर ते मुलगच नाही राहिले तर? अशीच एक खरोखर घडलेली घटना मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि ही घटना दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याही व्यक्तीबरोबर न घडता माझ्या आत्याबरोबर घडलेली आहे. तर बघा, तिचं लग्न झालं त्यावेळेला ती 14 किंवा 15 वर्षाची होती. तर तुम्ही आता मला म्हणताल की एवढ्या लवकर लग्न का बरं केलं? तर कसं असतं ना, खेडेगावला एकदा पोरगी शहाणी झाली ना की तिचं लग्न लावून देतात. तर एवढ्या लवकर लग्न लावण्याची काही गरज नव्हती, पण झालेलं असं की तिला वडील नव्हतं आणि वडील वारलेलं दुःख म्हणजे माझा आजोबा वारलेलं दुःख तर तिला लय मोठं होतं. आणि खेडेगावला कसं असतं, वडील नसलं ना की बाबा आबादच पुरीला दावं लावल्या जातं, जसं की लग्न केल्या जातं त्या पुरीचं. कारण घरामध्ये मोठं माणूस लय गरजेचं असतं आणि जर आपल्या घरावरती मोठ्या माणसाचा आधार नसला, जसं की वडिलांचा आपल्याला सगळ्यांना आधार, म्हणजे घरात पडून जरी आपला वडील असला ना तरी लय मोठा आधार असतो. पण त्यांच्या घरामध्ये त्यावेळेला असं झालेलं की घरामध्ये मोठं माणूस हे कोण नव्हतं. जे बी काय माझा आजोबा होते मोठे, तर ते देवाघरी गेलं होतं. त्यांचा पण असाच बघा ॲक्सिडेंट झाला होता आणि अचानक म्हणजे त्यांचं मृत्यू असा झाला होता. म्हणजे ॲक्सिडेंट होऊनच ते पण काय मरण्यासारखं नव्हतं, दट्टगट्ट माणूस होतं ते पण. ते पण असंच वारल्यामुळं त्या, आणि जी बी माझ्या आत्या आहे ना ती मोठी असल्यामुळं माझ्या आजोबांचं आणि तिचं बॉन्डिंग लय चांगलं होतं. म्हणजे एका मेरीचं लय दोघांचं पण, बापाचं मुलीवरती आणि मुलीचं बापावरती अतिशय प्रेम होतं. पण ते दुःख कुठं नाही ती बाजूला सरत, तर तिचं लग्नाचं घरातल्यांनी डोक्यात घेतलं आणि देवाच्या दयेने तिला चांगलं स्थळ आल्यामुळं आबातच आपलं म्हणली घरातली लग्न करून दिलं पाहिजे. त्यावेळेला काय मी म्हणजे मी लय लहान होते त्यावेळेला, मला काय एवढं समज नाही ह्या गोष्टीची. म्हणजे ज्यावेळेस तिचं लग्न झालं ना त्यावेळेस मी लय लहान होती. बरं, आता लग्न झाल्यावरती ती एवढी काही समजदार नव्हती, नाबालिकच होती. म्हणजे एवढं काय 14-15 वर्षात कुठल्या मुलीला एवढी समज येणारी. असंच करता करता 20 वर्षामध्ये तिला मुलं बाळं झाली. तर बघा, मुलं पहिल्या दोन मुली झाल्या आणि शेवटला एक मुलगं झालं. आता कुठंतरी म्हणली की सुखाने संसार करूया असं तिच्या मनामध्ये, की बाबा मुलं बाळ झाल्यावर कुठंतरी थोडीशी समज येते कुठल्या पण मुलीला. तसेच तिला काहीतरी समज आलेली आणि तिचा संसार एकदम सुखाने, चांगला आनंदाने चालला होता. पण देवालाच कुठंतरी हे तिचं चांगलं बघवत नव्हतं. असंच काहीतरी तिच्याबरोबर पुढं लय भयंकर आणि इतक्या भयंकर भयंकर गोष्टीला तिला पुढं तोंड द्यायचं होतं. तर झालं असं बघा की नवरा आजारी पडला. नवरा आजारी पडल्यावरती नवऱ्याच्या दोन्ही किडन्या फेल आता. आणि बरं पैसा पाणी भरायला पण माणसं तयार होती, म्हणजे जी बी माझ्या माहेरची, म्हणजे माझं वडील हे जरा त्यावेळेस म्हणजे जाणती झाली होती, म्हणजे मोठी म्हणजे समज होती सगळ्यांना. आणि पैसे हे भरायला म्हणजे माझ्या पण माहेरची आणि तिच्या माहेर एकच आहे, माझ्या आत्याचं माहेर आणि माझं माहेर एकच की. मग माझ्या माहेरची लोक म्हणजे माझे वडील हे तयार झाली पैसे पाणी भरायला. पण डॉक्टर असे म्हणले की बाबा पैसे भरून पण काय फायदा नाही, कारण दोन्ही पण किडन्या फेल आहेत. आणि सगळ्यांना टेन्शन आलं. आता हिचं एकतर कमी वयामध्ये लग्न पण केलं या, आणि त्याच्यामध्ये हिला इतकं डोक्याला म्हणजे इतक्या कमी वयामध्ये नवऱ्याचं पण असं म्हटल्यावरती कसं काय होणार. बरं तिने नवऱ्याचा इतका त्रास काढला. बरं त्रास म्हणजे कसा की बाबा त्याचं हागणं मुतणं नाही, हे नाही बरं का, ते त्याचा नव्हता हा त्रास. पण मेन माणूस जर आपलं घरातलं बसून असल्यावरती कुटुंब कोण सांभाळणार? मग तिने कमरेला पदर खावला आणि कामाला म्हणजे बाहेर पडली आणि कामाला जायला लागली. ज्यावेळेस म्हणजे आमचा मामा होतो त्यावेळेस तिला कुठेही मामांनी कामाला लावली नव्हती. पण आता मेन माणूसच घरात बसून असल्यावरती तिचा नाही इलाज. आणि बाबा घरामध्ये पण सासू सासरं म्हणजे जॉईंट फॅमिली त्यांची. मग सगळ्यांचं ती आपली करायला लागली. म्हणजे म्हणली आता देवाने जे नशिबात लिहिलंय ते आपल्याला काय टाळता येणार आहे का? मग असंच करता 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 ते जे आमचं मामा आहेत म्हणजे तिचा जे नवरा आहे ते शेवटच्या श्वासाला आला. बरं नवरा पण मरण पावला. बरं मरण पावल्यावरती इतकं दुःख तिला झालं, इतकं दुःख झालं तिला की विचारायला सोय नाही, विचारायला अशी सोय नाही की बाबा मी बाहेरून कुठून काम करून देत होते, ते काम करून येत होते तर घरात तरी निदान मानावरा पडून होता की मला एक माझ्या कपाळाला एक मोठा आधार होता की बाबा नवरा आहे, मला कुणाला मला म्हणजे मला कोण असं बोट दाखवू शकत नव्हतं. ती पूर्णपणे तुटून गेली. पण तिने परत त्यातमधून सावरली. सावरली ह्यासाठी सावरली की बाबा मी जर तुटले तर माझ्या दोन लेक तीन लेकरांना कोण बघणार, म्हणून तिने परत कमरेला पदर खावला. नवरा मेलेलं हे दुःख लई मोठं होतं तिला. वडिलांचं तर दुःख होतं पण ते वडिलांचं कुठंतरी विसरून गेली आणि इथं आता नवऱ्याचं दुःख सुरू झालं. बरं नवऱ्या मेलेल्याचं दुःख मनामध्ये होतं.
तसंच करत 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 म्हणजे काम करत काम करत कसं तरी त्या पुरींचं शिक्षण केलं तिने. दोन्ही पण पुरीला, एकीला 10वी शिकवली, 10वी पास, दुसरीला 12वी पास. ही जी 10वी मोठी पुरीची 10वी झाली की लगेच तिला चांगलं स्थळ आलं की तिचं सुद्धा तिने लग्न करून दिलं. आणि दुसऱ्या पुरीला जी 12वी झाली की तिचं सुद्धा तिने लग्न करून दिलं. बरं, ह्या दोन्ही पण पुरींची लग्न एक रुपया कुणाचा न घेता स्वतःच्या हिमतीवरती तिने केली. काम करून फक्त बरं का, काम कष्ट करून, एक दिवस सुद्धा घरी नाही, फक्त कष्टावरती तिने ध्यान दिलं. फक्त पोरं आपली आणि आपलं काम ह्या दोन गोष्टीवरती तिने लय म्हणजे कुठंच जायची नाही ती, कुठंच नाही, कुणाच्या लग्नाला नाही, कुणाच्या म्हणजे तिने सगळं आनंद जी आहे ना, ज्याच्यामध्ये आनंद असतोय ना आपला, ते तिने पाठीमागच टाकलं होतं. अजिबात नाही कुणाच्याच म्हणजे कुणाच्याच आनंदामध्ये सामील व्हायची नाही. तिला फक्त आपलं काम ते घर, काम ते घर, ह्या दोनच गोष्टी. बरं, एवढं सगळं केलं तिने, दोन पोरींचे लग्न करणं काय तोंडाची गोष्ट नसती, एक रुपया कुणाचा न घेता. बरं, लग्न कुठं केली तर हॉलमध्ये लग्न करून दिली. सगळं देणं घेणं रीतीप्रमाणे तिने सगळं जिथल्या तिथं करून दिलं. बरं, पोरींचं पण नशिबाने चांगलं झालं, दोन्ही पोरींचं चांगलं झालं. आता म्हणजे कुठंतरी आपल्याला चांगलं दिवस येत्याल, म्हणजे चांगलं दिवसच आलं ना तिचं आता. बरं, झालं असं की देवाला तिचं चांगलं दिवस बघवतच नव्हतं. झालं असं की मोठ्या पुरीचं चांगलं आपलं करून खाणारी बारकी पोरगी मुंबईला दिली होती. बारक्या पुरीचं पण चांगलं म्हणजे घरी बिरी त्यांच्या व्यवस्थित जिथं तिथं. पण लॉकडाऊनमध्ये जो कोरोना आला होता बघा, तो कोरोनामध्ये त्या बारक्या पुरीच्या नवऱ्याला तो थोडासा आजार झाला. बरं, झाल्यावरती ते जास्त नव्हतं झाला, थोडाच झाला होता, पण ते पाहुणं भिलं सटकून. भिल्यामुळं ते मिशनी बिशनीत घातल्यामुळं ते पाहुण्याने ते जीव सोडला. एखादा माणूस त्यावेळेस किती माणसं भेट होती त्या करोना काळामध्ये, म्हणजे ते लॉकडाऊन हे कसलं भयंकर चाललं होतं आपल्याला, म्हणजे सगळ्यांसाठीच ते लय भयंकर होतं. तसंच काहीतरी झालं आणि त्या पाहुण्याने जीव सोडला. बरं, हिला लय टेन्शन. आता हिला ह्याचं टेन्शन आलं की बाबा मी पण एवढं माझा नवतरणापणा अख्खा असा घालवलेला आहे, म्हणजे मी पण एवढी जान जवान असताना माझा नवरा वारला, मी कसं दिवस काढला असेल ते माझ्या मनाला माहिती. मी जे भोगलंय ते माझ्या पुरीच्या पण वाटेवरती आलं. तर हिला मरणाचं टेन्शन आलं, इतकी रडायची इतकी रडायची आणि रडून रडून म्हणजे ती जी बारकी पोरगी होती तिला मुलबाळ नव्हतं, 2-3च वर्ष झालं होतं बघा लग्नाला. तर त्या पुरीचं पण असं घडलं ग भयंकर. बरं, आता नवी तरणी पोरगी मुलबाळ नाही म्हणल्यावरती ते तरी माणसं काय करणार आहेत ना. मग आमची इकडची माणसं काय म्हणली की बाबा आपली पोरगी आपण घेऊन येऊया, कुठं तिचं दडबलं परत करून देऊया, कारण मुलबाळ नसल्यामुळे मग आता इलाज नाही ना, बरोबर का नाही. मग त्या पुरीला इकडं घेऊन आली तर मग आता इलाज नाही ना. मग आम्ही तिला समजावली समजावली म्हणजे की नशिबाच्या पुढं नाही जाता येत म्हणलं, नशिबात असणाऱ्या गोष्टी होत्यात. बरं, असंच करता करता परत कुठंतरी तिचं गाडं सुरळीव आलं. म्हणजे ती पोरगी जी आणली होती ती पण आपली कुठंतरी म्हणजे कामाला नव्हती जात, पण पोरगं जे होतं ते कामाला जायचं, कामाला जायचं. आणि त्या पोरगी पण टेन्शनमध्येच, कारण ती पोरीचं आणि त्या नवऱ्याची पण चांगली बॉन्डिंग होती. म्हणजे नवरा बायको म्हणल्यावरती बिचारी ती पोरगी पण टेन्शनमध्ये होती, नवऱ्याचं असं झालं. मग असंच करता करता कसं तरी 1-1.5 वर्ष गेलं. हे आमच्या तिकडं जत्रा होती आणि आमच्या तिथं जी जत्रा जी असती ना अशी की आपण म्हणजे गावाकडं कसं पाहुण्या रावळ्यांना बोलावते जत्रेला, आणि आम्ही सगळ्या पोरी बाळी जत्रेला, जत्रेच्या दिवशी जत्रेला जातोच, काही असलं ना तरी जत्रेला जातो, का आता आमचा जागृत देवस्थान आहे म्हणून दिल्लीला असो मुंबईला असो कुठंही गावाची लोक असू द्या, पण जत्रेला मेन तिथं जाते तर सगळे लोक येतातच, म्हणून सगळ्यांच्या पोरी बाळी येतात. त्यामुळे मग आम्ही पण गेलेलो. माझ्या आत्या तर आत्या मी आम्ही दरवर्षीच असतो. तसंच ह्याही वर्षी आम्ही म्हणजे त्याला 2-3 वर्ष झाली तसंच आम्ही जमलो होतो. बरं जमल्यावरती जत्रा झाली, ताजी जत्रा झाली, दुसऱ्या दिवशी शिळी जत्रा असती. तर शिळ्या जत्रेच्या दिवशी जे माझ्या आत्याचं पोरगं आहे ते गाडी घेऊन गेलं, म्हणजे कुठं नसरापूर म्हणून आमच्या इथं गाव आहे तिकडं निघालं. आता निघालं कुणालाच माहिती नाही, आता कोण कशाला विचारतं जत्रेच्या गोंधळामध्ये, कोण कशाला कुणाला विचारतंय कुठं चाललंय काय चाललंय कशाला चाललंय कशाला विचारतंय. तर ते गेलं गेलं, पण असं गेलं ना तर पुढून येत होती जेसीबी, जेसीबीची आणि त्या पोराची अशी धडाक झाली म्हणता तर त्या पोराने जाग्यावरती जीव सोडला. एवढी भयंकर धडाक झाली. बरं ही चुकी कुणाची होती ही अजून सुद्धा आम्हाला कळालं नाही नक्की चुकी कुणाची. बरं ह्याच्यामध्ये चुकी त्याची असू दे किंवा त्या जेसीबीवाल्याची असू दे, पण तो जेसीबीवाला तिथं न थांबता तिथून पळून गेला. बरं पळून गेला आणि ज्या बी जेसीबीचा मालक आहे तो मालक पण आमच्या गावातला होता. बरं त्या मालकाने का होईना भेटायला पाहिजे ना येऊन आम्हाला की बाबा चुकी हो नाही चुकी झाली, आता चुकी काय ती काय परत येणार आहे का, परत येण्यासारखी चुकी होती काही. पण इतकं भयंकर. आणि ज्या वेळेस आम्हाला मी तर बघा 4-5 महिने मी सुद्धा डिप्रेशनमध्ये होती की अशी घटना झाली, कारण त्या तिने इतकं दुःख काढलं, इतकं दुःख काढलं आणि ती जगत होती, त्या पोरासाठी जगत होती. आणि पोराचं पण असं झाल्यावरती कुठली बाई म्हणजे जाग्यावरती राहील हो, तिचा मेंदू जाग्यावरती राहील का? असंच काहीतरी एवढं भयंकर घडलं बघा त्यावेळेस. इतकं म्हणजे आज 3 वर्ष झालं आमच्या इथं जत्रा साजरी करत नाही. जत्रा ही आमच्यासाठी म्हणजे माझ्या माहेरच्या लोकांसाठी आयुष्यभराचा तिचा टेपर राहिला जत्रा. जत्रा ही जत्रेला आम्ही कुणीही जात नाही आता, आणि जत्रा ही आमच्या इथं साजरीच होत नाही आता, कारण हे आमच्या पोराचं असं झाल्यामुळं. आणि सांगायचं तात्पर्य तुम्हाला एवढंच आहे हे व्हिडिओद्वारे की बाबा एखाद्याच्या वाट्यावरती किती देव दुःख देतोय की त्या बिचारीनी माता माऊली काय असं गुन्हा केला होता की तिच्या वाट्यावरती एवढं दुःख की त्या दुःखाला कुठंही अंत नाही.
मी म्हणते देव, आपण म्हणतोय देव आहे ह्या जगामध्ये, देव आहे, पण देव असा कसा आहे, असा कसा डोळं झाकून बसलाय की तिला त्या आईचं म्हणजे आईनी त्या आईने एवढं कष्ट केले, तेवढ्या कष्टाने त्या पोराला वाढवलंय. 6 महिन्याचा ते पोरगं होतं तेव्हा त्यांचा बाप वारलाया. तसं त्या आईने लहानाचं मोठं केलंय आणि किती देव म्हणजे किती तिची परीक्षा घेतोय ही. तर ती आहे ना बघा किती म्हणजे मी तर शब्दात सुद्धा सांगू शकत नाही की तिचं ती अजून पण त्या तिच्या पोराची वाट बघती.